हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्रातील महिलांसाठीच्या सर्वात लोकप्रिय योजनेबद्दल, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, विशेषतः जुलै आणि ऑगस्ट 2025च्या हप्त्याबाबत सगळ्यात ताज्या अपडेट्स घेऊन आलो आहोत. तर चला जाणून घेऊया काय आहेत नवीन अपडेट. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्यासाठी काही खास टिप्स आहेत आणि माहितीही. तर चला सुरू करूया. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना महाराष्ट्र सरकारची एक क्रांतिकारी योजना आहे. या अंतर्गत 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना 1500 रुपये आर्थिक मदत दिली जाते. याचा उद्देश आहे महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवणे आणि त्याच्या कुटुंबांना आधार देणं. ही योजना जुलै आणि ऑगस्ट ही योजना जुलै 2024पासून आणि आतापर्यंत याचा लाभ मिळाला आहे. सध्या मिळालेल्या माहितीनुसार जुलैच्या हप्त्याचे 1500 रुपये लवकरच जमा होण्याची शक्यता आहे. काही सूत्रानुसार जुलै आणि ऑगस्टच्या हप्ते ते एकत्रितपणे म्हणजे 3000 रुपये रक्षाबंधनापूर्वी किंवा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात तुमच्या बँक खात्यात जमा होऊ शकतात. ऑगस्टच्या हप्त्याबाबत अद्याप अधिकृत तारीख जाहीर झालेली नाही, पण रक्षाबंधनाच्या सणाला अनुसरून सरकार दोन्ही हप्ते एकत्र देण्याचा विचार करत आहे. त्यामुळे रक्षाबंधनाला महिलांना एक खास भेट मिळेल. आणि हो, एक खास गोष्ट, सुमारे 26.34 लाख महिलांना यामधून अपात्र ठरवण्यात आलं आहे. यामध्ये ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा जास्त आहे किंवा सरकारी कर्मचारी किंवा चारचाकी वाहन मालक आहेत, त्यांना हप्ता मिळणार नाही. आणि हो, जर तुम्हाला हप्ता मिळाला नाही तर घाबरू नका. तुम्ही 181 टोल फ्री नंबरवर संपर्क साधा. तर मित्रांनो, ही होती माझी लाडकी बहीण योजनेची जुलै आणि ऑगस्ट 2025 हप्त्याबाबतची ताजी माहिती. तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा, आम्ही नक्की उत्तर देऊ. धन्यवाद आणि पुन्हा भेटूया नवीन अपडेट्ससह. धन्यवाद मित्रांनो, तुम्ही आमच्या चॅनलवर आहात याचा आम्हाला खूप आनंद आहे. पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.